आहे. दोन गोष्टी आतापर्यंत झाल्या. कुठं जायचं? ब्रह्मस्वरूपतीच्या ठिकाणी. कसं जायचं? भगवंत नामाच्या माध्यमातून जायचं. आता थोडा नामाच्या संबंधाने विचार करण्याकरता तुकोबारायांचं भक्तिशास्त्रीय भूमिकेतलं चरित्र ऐका. एकाने विचारलं, महाराज तुम्ही अखंड नामस्मरणामध्ये आहात. नारद भक्ती सूत्रामध्ये एक सूत्र असं आहे, अव्यावृत भजनात, किंवा तुकोबारायांचे शब्द सांगतो, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी जागृती स्वप्नी पांडुरंग. किंवा तुकोबाराय रोज आम्हाला सांगतात, पहा माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतला असे, माझी मज झाली अनावर वाचा. जुन्या काळामध्ये काही कीर्तनकार फार गोड बोलायचे. तुम्हाला एक नाव माहीत असेल, वैकुंठवासी जगन्नाथांना पवार, हे फार वारकरी संप्रदायातलं मोठं नाव. त्यांचे काही मी कीर्तनं थोडी ऐकली, तर ते एक वाक्य फार छान बोलायचे. ते म्हणायचे, तुकाराम महाराजांची वाचा नाम सोडायला तयार नाही, माझी मज झाली अनावर वाचा. तुकाराम महाराजांची वाचा नाम सोडायला तयार नाही. थोडं त्यांचं वाक्य पुढलं सांगू. ते म्हणायचे, तुकाराम महाराजांची वाचा नाम सोडायला तयार नाही, आमची वाचा नाम घ्यायला तयार नाही, असं म्हणायचे. ते कोट्या करायचे फार. आणखीन एक सांगू पुढली. ते म्हणायचे, तुकाराम महाराजांची वाचा नाम सोडायला तयार नाही, म्हणून तुकाराम महाराजांकरता प्रयाणकाळी देवे विमान पाठवले. आता काही काही ठिकाणी मला माहीत नाही आपल्या या हैदराबाद भागामध्ये तशी पद्धत आहे का नाही, भागवत महाराजांना विचारा. आमच्याकडे काही ठिकाणी एक नवीन पद्धत निघाली, कीर्तनकाराला हार घालण्याकरता ते एक विमान केलं जातं. विमान तुमच्याकडे नसेल आणखी नाही आहे का तुमच्याकडे? बरं आहे तर आहे. ते विमान करतात बघा, त्याला दोऱ्या बांधतात आणि ते लाकडी विमान असतं आणि त्याला बटन दाबलं की ते विमान ओरडत ओरडत येतं. मला एका कीर्तनामध्ये असं त्या विमानातून हार घातला. विमानातून किर्तन झाल्यावर मी आपली ती सप्त्याची जी कमिटी असते त्या कमिटीतल्या एकाला विचारलं, म्हटलं अहो हे काय आहे? त्यातल्या एकाने मला सांगितलं, महाराज तुम्हाला माहीत नाही का तुकाराम महाराजांकरता विमान आलं होतं, तुम्हाला माहीत नाही का? मलाच विचारलं माहीत नाही का? मला प्रश्न पडला, महाराज मी आहे का ही आहे म्हटलं. म्हटलं अरे बाबा माहीत आहे ते, आम्ही रोज तुकोबारायांचं चरित्र सांगतो, पण त्या विमानाचा या विमानाचा काय संबंध आहे? तो म्हटला तुकाराम महाराजांकरता जसं विमान आलं होतं तसं हे तुमच्याकरता विमान आहे. काय म्हटलं कुठले अर्थ समजला नाही. आता एवढं झालंय म्हटल्यावर मी गप्प बसावं का नाही? गप्प बसतं त्याचं नाव कुठलं महाराज असतं का? मी त्यांना पुढला प्रश्न विचारला. मी म्हटलं अहो वेड्यासारखं काय बोलता, तुकाराम महाराजांकरता जसं विमान तसं आमच्याकरता. अहो पण तुकाराम महाराजांकरता आलेलं विमान खरं होतं, हे तुम्ही आमच्याकरता खोटं विमान आणलंय. तो म्हटला महाराज कुठं खरं आहे? माणसं अशी गमतीची आहेत महाराज. तुकाराम महाराजांची वाचा अखंड नामामध्ये ऐका, दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पोडे. नामाशिवाय दुसरा विषय तुकोबारायांचा नाही, विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जनधन ज्ञानोबाराय किती गोड सांगतात पहा. सततम कीर्तयंतो मां यतंतश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्य युक्ता उपासते. याच्या खाली लिहिताना ज्ञानोबाराय लिहितात, तरी कीर्तनाची नि नटनाची नाशिली व्यवसाय प्रायश्चित्ताचे, जे नामाचे नाही पापाचे ऐसे केले. त्यामुळे अखंड नामामध्ये असलेली तुकाराम महाराज. असा आहे. आपल्याकडे जुनी कीर्तनकार मंडळी एक कथेतला वाक्य सांगायचे पहा, तुम्ही ऐकलं असेल. जगद्गुरु तुकोबाराय ज्या रस्त्याने जात होते त्या रस्त्यावरची माती सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणत होते. ही कथा आहे. तुकाराम महाराज कधी भंडारा डोंगरावर जावेत, कधी भामचंद्र डोंगरावर जावेत, जिजाई तिथपर्यंत जाव्यात. जिजाईबद्दल बोलताना कधी कधी अदवा तदवा वाक्य येतात. काही काही लोक म्हणतात जिजाई भांडकुदळ होती, क्रोधिष्ठ होती, तुकाराम महाराजांना परमार्थाला आडवी येणारी होती. पण मी एक युक्तिवादाने उत्तर देऊ, ऐका. युक्तिवाद माझा एवढाच आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची बायको होण्याचं भाग्य ज्या स्त्रीला लाभलं ती स्त्री सामान्य असेल का हो? विचार करा. तुकोबारायांची बायको होण्याचं नाही. हा युक्तिवाद पडला, दुसरा सांगतो. काटा काढण्याच्या का निमित्ताने होईना, पण देवाने जिच्या पायाला हात लावावा ती स्त्री सामान्य असेल का? विचार करा. थोडं आणखीन बोलू. तुकाराम महाराज देवाच्या पायाला हात लावतात, पण देव मात्र जिजाईच्या पायाला हात लावतो. याच्या जिजाईचं मोठेपण किती आहे बघा. जिजाई काकणभर अधिकच महाराज. जिथं असेल तिथं शोधावं, चालू असलेलं भजन बंद करावं, आपण आणलेली भाकरी तुकोबारांना खाऊ घालावी, जेवू घालावं आणि जेवण झाल्यानंतर जिजाईने म्हणावं आता करा भजन. ऐका हे वाक्य जरा नीट. आपण तुकोबारायांचं सदैव वैकुंठ गमन 375 साजरं करतोय म्हणून तुकोबारायचा थोडा दाखला देतो. जिथं असतील तिथं तुम्ही देहूला गेला असता तर कधी भंडारा डोंगर आहे, कधी भामचंद्र डोंगर आहे, कधी घोरडेश्वराचा डोंगर आहे. तिथं शोधायचं जिजाईने, चालू असलेलं भजन बंद करायचं, आपण आणलेली भाकरी खाऊ घालायची, जीव घातल्यानंतर म्हणायच्या जिजाई आता करा भजन. हे नीट ऐका. म्हणजे जीव घालायचं आणि मग काय म्हणायचं, आता करा भजन. आमचे वडील एक वाक्य सांगत असतात. आता आमच्या वडिलांना विठ्ठलराव तुम्ही बघितले, तुम्ही बघितले, आमचे भागवत महाराज तर अगदी त्यांचे आवडीचे. आमचे वडील गुरुरे दादा एक वाक्य फार गोड सांगत असतात. आमचे वडील असं सांगत असतात, तुकाराम महाराजांची जिजाई तुकाराम महाराजांना जीव घालायची भजनाकरता, भजनाकरता जीव घालणारी ती जिजाई, भजनाकरता जीव घालणारी ती जिजाई, आणि जेवणाकरता भजन करायला लावणारी आमची जिजाई. कळालं का बघा आता हे फरक. म्हणून संत नव्हते जगा मानत आहे. आता विचार करा, पंढरपूर कुठं, हैदराबाद कुठं. मग अशी अहो कुठून मी कधीच दुपारी निघालेलो, संध्याकाळी इथं पोहोचलो. 5-6 वाजता माझ्या मुलाचा फोन आला, कुठं आहे? मी म्हटलं हैदराबादकडे. इतक्या लांब कशाला गेला? म्हटलं जेवायला, दुसरं काय आहे?
काय मला सांगा की काय म्हणजे उद्योग काय, दुसरे विषय काय? हे ही बघणं ऐकण्यासारखं आहे. म्हणून संत नव्हती जगामांडला, म्हणून तुकोबाराय तुकोबाराय आणि आम्ही आहोत. जगद्गुरु तुकोबारायांचं चरित्र अगाध आहे. अखंड नामामध्ये असलेले तुकोबाराय. एकाने महाराजांना विचारलं, महाराज तुम्ही आम्हाला असं सांगता की ब्रह्मस्वरूपतेपर्यंत जायचं असेल तर नामाच्या माध्यमातून जावं, तुम्ही स्वतः अखंड नामामध्ये आहात, आम्ही जे जे तुमच्या जवळ याल त्या प्रत्येकाला म्हणता सेवितो हा रस वाटितो. आणि का आमचा प्रश्न एक आहे, साधनाचा स्वीकार करायला मनुष्य कधी तयार होतो? ऐका, एक व्यवहारातला नियम सांगतो. साधनाचं स्वरूप कळाल्याशिवाय साधनाचा स्वीकार करायला मनुष्य तयार होत नाही. तुम्ही नाम घ्या असं आम्हाला म्हणता, पण ते नाम कसं आहे हे अगोदर सांगा, मग आम्ही नाम घेण्याकरता प्रवृत्त होऊ. ते नाम कसं आहे म्हणजे सत्य आहे का असत्य आहे, चांगलं आहे का वाईट आहे, सोपं आहे का अवघड आहे, बरं आहे का कसं आहे, या नामाचं स्वरूप काय? अभंगाचं पहिलं चरण सांगितलं.
सत्य साच करे, सत्य साच करे, सत्य साच करे, सत्य साच करे, नाम विठोबा केवले, नाम विठोबा केवले, येणे तुटते बंधने, येणे तुटते बंधने.
सत्य साच करे, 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 सत्य साच सत्य सत्य नाम विठोबाचे बरे, नाम विठोबाचे बरे, येणे तुटती बंधने, येणे तुटती बंधने.
जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज या अभंगामध्ये भगवंताच्या नामाचं स्वरूप सांगतात. सत्य साच खरे नाम विठोबाचे बरे, याचा अन्वय असा करा, सत्य साच खरे बरे नाम विठोबाचे, हे चार शब्द एकत्रित आणा. आता सत्य म्हणजे काय, साच म्हणजे काय, खरं म्हणजे काय आणि बरं म्हणजे काय, हे चार शब्द कळाले की भगवंताच्या नामाचं स्वरूप कळालं. सत्य सत्य म्हणजे काय, मी दोन तीन पद्धतीने उत्तर देतो. एक वेदांताच्या पद्धतीने देतो. वेदांतशास्त्र आम्हाला असं सांगतं, जिथं भेद नाही, परिच्छेद नाही, अभाव नाही, त्याला सत्य म्हणा. आता भेद का नाही, परिच्छेद का नाही, अभाव का नाही? मुळात भेदाचा विचार करताना स्वगत सजातीय विजातीय भेद सांगितला, कालपरिच्छेद, वस्तुपरिच्छेद, देशपरिच्छेद सांगितला, प्रागभाव, प्रध्वंसाभाव आणि अन्योन्य अभाव सांगितला. परंतु सत्य जे आहे तिथं भेद नाही. का भेद नाही?
एक आहे म्हणून भेद नाही, परिच्छेद नाही. का परिच्छेद नाही? व्यापक आहे म्हणून परिच्छेद नाही. आणि अभाव नाही. का अभाव नाही? भावरूप आहे म्हणून अभाव नाही. आता नीट ऐका, भगवंताचं नाम एक आहे म्हणून भेद नाही, भगवंताचं नाम व्यापक आहे म्हणून परिच्छेद नाही, आणि भगवंताचं नाव भावरूप आहे म्हणून अभाव नाही. भेद, परिच्छेद आणि अभाव नाही म्हणून ते सत्य आहे. विठ्ठल. कोणत्या पद्धतीने असं झालं? जे एक असतं ते सत्य असतं, जे व्यापक असतं ते सत्य असतं, जे भावरूप असतं ते सत्य असतं. भगवंताचं नाम एक आहे म्हणून ते सत्य, भगवंताचं नाम व्यापक आहे म्हणून ते सत्य, भगवंताचं नाम भावरूप आहे म्हणून ते सत्य. थोडक्यात सत्य शब्दाचा असा विचार वेदांताच्या दृष्टीने करता येण्यासारखा आहे. समजा हा विचार थोडा ऐकायला अवघड वाटला, मी दुसरा सांगतो. ज्ञानेश्वर महाराजांचं एक प्रमाण देऊन सांगतो. ज्ञानोबाराय सांगतात, सत्य कशाला म्हणायचं? ज्याचा कधी नाशच होत नाही त्याला सत्य म्हणा. ज्ञानोबारायांचा अभंग पहा, शरीर आटे संपत्ती आटे हरिनाम नाटे ते बरवे. ज्ञानोबाराय बोलतात शरीराचा नाश होणार आहे, संपत्तीचा नाश होणार आहे, पण भगवंताच्या नामाचा मात्र कधीही नाश होणार नाही, म्हणून त्याला सत्य म्हणा. किती गोष्टी झाल्या आतापर्यंत? एक आहे म्हणून सत्य म्हणा, व्यापक आहे म्हणून सत्य म्हणा, भावरूप आहे म्हणून सत्य म्हणा, अविनाशी आहे म्हणून सत्य म्हणा. हे सगळं जर नाही लक्षात आलं तर पुढलं बोलतो. भगवंताचं नाम सत्य का म्हणा? प्रत्येक क्षणाक्षणाला गोडी वाढते आहे म्हणून सत्य म्हणा. पटतंय का पहा. नारदानी भक्तिसूत्रामध्ये सूत्र असं सांगितलंय, प्रतिक्षण वर्धमान असं उत्तर दिलेलं आहे. प्रत्येक क्षणाक्षणाला गोडी वाढते आहे. किंवा रसना येरा रसा विटे घेता घोटे अधिक हे, किंवा विटे ऐसे सुख नोहे भक्ती रस पुढता पुढती आ.
सेवावे पुढता पुढते सेवावे पुढता पुढते सेवावे पुढता पुढते
विटे आईसे सुख नोय भक्ती रस, पुढता पुढती आशा सेवावी, पुढता पुढती आशा सेवावी.
विटे ऐसे सुख भक्ती रस, पुढता पुढते आस सेवावे, पुढता पुढते आस सेवावे.
विटेसे सुख नोहे भक्तिरस पुढता पुढती आस सेवावी हे. किती जरी घेतलं तरी पुन्हा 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 घ्यावं वाटतं. मी आपल्या सगळ्या हैदराबाद आणि सगळ्या भाविकांना एक प्रश्न विचारतो. मला सांगा, इथं बसलेल्यापैकी एक साधा प्रश्न आहे, भगवंताच्या नामाचा कधी कंटाळा आला का? रामकृष्ण हरी हे नाव आपण घेतो, याचा कधी कंटाळा आला का? बरं जाऊ द्या, मी दुसरं विचारतो. येण्याच्या अगोदर आपल्याकडे रूप पाहता किंवा सुंदरते ध्यान जे काही प्रत्येक फळाच्या पद्धती असतात तशी पंचपदी होते. कोणाकडे सुंदरते ध्यानी सुरुवात आहे, कोणाकडे रूप पाहताना सुरुवात आहे, काही असेल. मला सांगा, सुंदरते ध्यान उभी विटेवरी हा अभंग आपण ऐकता, अनेकांच्या मुखातून ऐकता, अनेक वेळेला ऐकता, या अभंगाचा कधी कंटाळा आला का हो? सुंदरते ध्यान इथे येऊन म्हणायला लागला एक जण, या अभंगाचा कधी कंटाळा आला का? आपण असं कधी म्हणणार का की अभंग बदला, असं कधी म्हणणार आहे का? या अभंगाचा कधी कंटाळा येतो का? थोडं गमतीने पुढलं बोलू, एखाद्या वेळेस या अभंगाला चाल लावणाऱ्याचा कंटाळा येतो, नाही असं नाही. आपल्याला म्हणतो काय तीच ती चाल ऐकायची, चाल बदला असं म्हटलं जातं. बघा, ज्याच्या आपण काय म्हणतो, ती चाल झाली आहे, आपण एखाद्याला चाल दिली आणि ती चाल म्हणायला लागला तर मग जी भजनातली पक्की आहेत किंवा जी चालीची आहेत, असं म्हणजे कंसातलं आहे बरं का, हे कंसातलं आहे म्हणजे भजन, ज्याचं भजन, कारण मी दादासाहेबांच्या फळावर बोलतोय, मला चांगली याची जाणीव आहे. दादासाहेबांचा किंवा शिरवळकर महाराजांचा या फळाबद्दल जे मला पंढरपुरात माहिती आहे की भजनाकरता प्रसिद्ध असलेले हे फळ आहेत महाराज. मी जरा थोडं पुढं बोलू की आपलं आयुष्य भजनाकरता वाहिलेले फळ म्हणजे हे फळ आहे की ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये तुका म्हणे येते भजन प्रमाण याला महत्व दिलं. त्यामुळे एखाद्या वेळेस आपण एखाद्या अभंगाला चाल झाल्यानंतर ती चाल झाली आहे असं आपण म्हणू, पण अभंगच म्हणू नका असं नाही म्हणणार आपण. ती चाल नका, दुसरी चाल म्हणा असं आपण म्हणू शकतो. बरं, चालीचं नाविन्य प्रत्येक वेळेला वेगवेगळं आहे, चालीचा भाव प्रत्येक वेळेला वेगवेगळा आहे. म्हणजे मला अनेक अनेक गोष्टी आठवतात. वैकुंठवासी दादासाहेब सांगायचे, भागवत महाराजांचे वडील दादा महाराज मला अनेक वेळेला प्रेमाने बोलायचे. ते म्हणायचे की तुकोबारायांच्या अभंगाला चाली अशा म्हणाव्या की जेणेकरून त्या चालीतून कळावं की तुकाराम महाराजांना काय सांगायचं आहे. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मला त्यांनी सांगितलेले आणखीन वाक्य आठवतात की वारकऱ्याच्या चाली अशा महत्वाच्या असतात की चाली म्हणत असताना एकही अक्षर तुकोबारायांचं गाळायचं नाही आणि त्याच्यापेक्षा पुढलं मनाचं घालायचं नाही, हे फार महत्वाचं आहे. माणसं त्याच्यात मनाचं काही काही घालायला लागली नाही चालत, एकही अक्षर त्याच्यातलं गाळायचं नाही आणि आपल्या मनाने काही घालायचं नाही. जसं आहे तसंच, वेलांटी असेल तर वेलांटी, उकार असेल तर उकार, पहिली वेलांटी असेल तर पहिलीच आणि दुसरी वेलांटी असेल तर दुसरीच. फक्त पहिली आहे का दुसरी आहे कळण्याकरता गाथा बघावा लागतो, हे नक्की आहे. हा, गाथा पाहावा लागतो, पाहोनिया ग्रंथ करावे किर्तन पाहून या गाथा बघितल्याशिवाय. म्हणजे मला भोसरीकर माऊलींचं एक वाक्य आठवतं. आता भोसरीकर माऊलींना किती लोकांनी पाहिलंय मला माहीत नाही, परंतु शिरवळकर महाराजांच्या फळावर त्यांची खूप निष्ठा आहे. मी पालखी सोहळ्यामध्ये चालत असताना त्यांच्या मुखातलं एक वाक्य सांगतो. आणि बऱ्याचदा शुद्ध दशमीला तिथं डांगे पंचमंडळीमध्ये ते उतरायला असायचे. पाठशाळा जवळ असल्यामुळे आम्ही जायचो, अनेक महाराज मंडळी असायचे. ते कायम गाथा घेऊन बसलेले असायचे, कायम, ऐका, कायम गाथा घेऊन बसलेले, गाथा पाठ असलेली. भोसरीकर माऊलींचा गाथा पाठ, बरं तो सरळ पाठ होता याच्यात नवल नाही, उलटा. म्हणजे आपण सुंदर ते ध्यान म्हणतो, ते तुकामानेपासून त्यांचं पाठ असायचं. गाथा पाठ होता तरी कायम गाथा घेऊन बसलेली असायची. मला आश्चर्य वाटलं, म्हणजे काय गाथा पाठ असलेली व्यक्ती रोज गाथा वाचते, आमचे फक्त कीर्तनाचेच अभंग पाठ आहेत तरी गाथेची आमची गाठ नाही, अशी परिस्थिती आहे. आणि हे मात्र रोज घेऊन बसलेले आहेत. मी आपलं सहज त्यांना विचारलं, अहो तुमचा गाथा पाठ आहे माऊली, तरी तुम्ही रोज गाथा घेऊन कसं काय बसता? म्हटलं रोज काय? त्यांनी मला एक वाक्य सांगितलं, त्यांनी फार वाक्य महत्त्वाचं सांगितलं. ते म्हटले, आपण कीर्तनाला जाताना, कधीही कीर्तनाला जाताना आपल्याला कीर्तनाला जो अभंग घ्यायचा आहे तो अभंग गाथ्यामध्ये पाहूनच मग कीर्तनाला तो घ्यायचा आहे, पाहूनच. मी म्हटलं पाठ असेल तरी. त्यांनी मला सांगितलं पाठ काय, त्या अभंगावर पुष्कळ कीर्तनं झाली असली अगोदर तरी, ऐका जरा नीट वाक्य, त्या अभंगावर आपण पुष्कळ पूर्वी कीर्तनं केलेली असली तरी सुद्धा तो अभंग गाथ्यामध्ये प्रत्येक वेळेला कीर्तनाला जाताना पाहूनच जायचं. मी म्हटलं का पाठच असलेला अभंग पुन्हा गाथ्यात प्रत्येक वेळेला का बघायचा? त्यांनी दोन उत्तरं दिली मला. त्याच्यातलं पहिलं उत्तर नीट ऐका. पहिलं उत्तर त्यांनी सांगितलं की गाथ्यामध्ये अभंग पाहून जायचं म्हणजे आपण गाथ्याच्या जवळ जाणार, गाथा उघडणार. वारकऱ्याचा नियम आहे, गाथा उघडताना अगोदर गाथा डोक्याला लावायचा आणि मगच उघडायचा. आपल्या वारकऱ्याचा हे हात आपोआप जातो महाराज, असं कधीच होणार नाही की जसं कादंबरीचं पुस्तक घेतलं आणि आपण वाचायला लागलो, असं होत नाही. गाथा हातात आला म्हटलं की आपण डोक्याला लावतो आणि मग वाचायला लागतो. तसं आपण गाथा डोक्याला लावणार आणि मग तो अभंग पाहणार न हो. मग माऊलींनी मला सांगितलं गाथा डोक्याला लावणार म्हणजे गाथ्याच्या पाया पडणार, आणि गाथ्याच्या पाया पडणं म्हणजे प्रत्यक्ष तुकोबारांच्या पाया पडून कीर्तनाला जाणं आहे. हा त्यातला महत्त्वाचा अर्थ आहे, प्रत्यक्ष तुकोबारांचं दर्शन घेऊन. आणि दुसरा अर्थ त्यांनी सांगितला, पुन्हा पुन्हा त्या अभंगावर, त्या अक्षरांवर बोट फिरवणं. गाथापारायण आता चालू आहे, आदरणीय भागवत महाराज गाथापारायण करतात, आपण गाथापारायण मान्य आहे, एखाद्या वेळेस आपल्याला त्या गाथापारायणातल्या चाली नाहीत येणार, आता भजनी पारायण आहे, नाही जमणार, काही हरकत नाही. किंवा आपल्याकडून एखाद्या वेळेस स्वर इकडं तिकडं होईल, काही हरकत नाही, त्याचा विषय नाही. पण गाथा पारायण करताना आपण तुकोबारांच्या अक्षरावरून बोट फिरवणं हे फार महत्त्वाचं असतं.